M P S सीच्या विद्यार्थ्यांसाठी ही मोठी बातमी आहे, कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थातच M P S C मार्फत विविध रिक्त पदांसाठी मोठी भरती केली जाणार आहे. एकूण तीनशे वीस रिक्त जागांसाठी ही भरती आहे. या भरती अंतर्गत सिव्हिल सर्जन आणि अन्य विविध ग्रुप ए पदांच्या रिक्त जागा भरल्या जातील. विद्यार्थ्यांना एकवीस जानेवारीपासून म्हणजे उद्यापासून अर्ज भरता येणार आहे. दहा फेब्रुवारी ही अर्ज भरण्याची अखेरची तारीख असेल. M P S सीच्या विद्यार्थ्यांसाठी ही मोठी बातमी आहे, कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थातच M P S C मार्फत विविध रिक्त पदांसाठी मोठी भरती केली जाणार आहे. एकूण तीनशे वीस रिक्त जागांसाठी ही भरती आहे. या भरती अंतर्गत सिव्हिल सर्जन आणि अन्य विविध ग्रुप ए पदांच्या रिक्त जागा भरल्या जातील. विद्यार्थ्यांना एकवीस जानेवारीपासून म्हणजे उद्यापासून अर्ज भरता येणार आहे. दहा फेब्रुवारी ही अर्ज भरण्याची अखेरची तारीख असेल.